नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. काय घेऊन आलोय ते आता आपण पाहू.
बातमीला सुरुवात करण्यापूर्वी दर्शकांना विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. Karmala येथील स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना असलेल्या श्री कमलाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धारचे काम प्रगतीपथावर आहे आणि या कामाला हातभार म्हणून डॉक्टर P. D. Patil, कुलपती, Dr. D. Y. Patil विद्यापीठ, पिंपरी, पुणे यांनी 5 लाखांची देणगी दिली. डॉक्टर पाटील यांनी गेल्या आठवड्यातच या मंदिराला भेट दिली होती. त्यावेळेस मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या सुरू असलेल्या कामाबाबतची माहिती त्यांना ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी दिली होती. या कामासाठी देणगी देण्याचे आश्वासन कुलपती डी. वाय. पाटील यांनी दिले होते. आश्वासनाची पूर्तता पाटील यांनी 8 दिवसातच केली. आश्वासनाची पूर्तता पाटील यांनी 8 दिवसातच केली. डॉक्टर पाटील यांचे प्रतिनिधी मनोज नायडू यांनी 5 लाखांचा धनादेश kamladevi देवस्थान ट्रस्टच्या सुपूर्त केला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ चिवटे, सचिव अनिल पाटील व सर्व विश्वस्त व भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी श्री नायडू यांनी डॉक्टर पाटील यांच्या वतीने ट्रस्टचा सत्कार स्वीकारला. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करत चला. सोबतच समर्थ लेखणीला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जॉईन बटन प्रेस करून आमचे मेंबर्स व्हा.